जिवंतपणी हा समाजातले काही विकृत त्रास देणार आणि मेल्यानंतर ही बाया त्रास देणार, कशासाठी? आणि मग आता तर आयोगाने कहरच केला, जी डॉक्टर संपदा आहे तिचं चारित्र्य हनन केलं, आरोपीला सोडा आणि कायदेशीर करते. या कायदेशीर मागणीला मला काय शिक्षा करायची ना आणि मला काय भोगायचं ना, एकदा नाही शंभर वेळा मी तयार आहे.
फलटणमधील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणामध्ये राज्यभरामध्ये वाद पेटला आहे आणि या प्रकरणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी वेगळीच मागणी केली आहे. त्यांची मागणी अशी आहे की महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर यांचा या प्रकरणामध्ये राजीनामा घेण्यात यावा. नेमकी ही मागणी त्यांच्याच पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर आहेत आणि त्यांच्याबाबत ही मागणी करण्यात येते. तुमच्याच पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष आहेत त्या महिला महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या विरोधातच तुम्ही आंदोलन करताय.
एक लक्षात घ्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही दोघी आहोत तर हो आहेत. राज्य महिला आयोगावर कोणत्या ना कोणत्या ज्यांची सत्ता असते त्यातली प्रतिनिधित्व देतात, त्यांना दिलेलं आहे. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महाराष्ट्राच्या माता भगिनीसाठी, सुरक्षेसाठी, जनतेसाठी, सक्षमतेसाठी त्यांना अत्यंत महत्त्वाचं पद दिलं, ते पद घेतल्या, अध्यक्षपद स्वीकारल्यानंतर त्या स्वीकारल्यानंतर ते त्यांचं दायित्व आहे. त्यांनी पक्षिक किंवा हा माझा नातेवाईक हा त्यांना करण्याचा अधिकार, कायदेशीर अधिकार नाही. रुपाली पाटील ठोंबरे एक महिला आहे, ती समाजात काम करत असताना त्या माता भगिनीचं न्याय देण्याचं काम, आणि ती आमच्या पक्षातली जरी असली आणि त्या चुकलेल्या असतील तर त्या चुकलेल्याच म्हणणार आणि राजीनामा मागणार. बेकायदेशीर मागणी मी करत नाहीये. मी फक्त महाराष्ट्रातले जी ज्या माझ्या आया भगिनी आहेत, पीडिताचे जे आया आई वडील होते त्यांनी जी मागणी केलेली आहे ती मागणी योग्य आहे. त्याच्यामुळे राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांनी लाज बाळगून, बरं हे पहिलं प्रकरण आहे का वैष्णवी हगवणेमध्ये तेच, डॉक्टर संपदाच्या ह्याच्यात तेच, म्हणजे राज्य महिला आयोग महिलांच्या शोषणासाठी ठेवलंय का? आणि जिवंतपणी हा समाजातले काही विकृत त्रास देणार आणि मेल्यानंतर ही बाया त्रास देणार, कशासाठी? आणि मग जर असं होत असेल तो विकृत काम न करणारा माणूस, हा बाई असो नाही तर पुरुष असो, त्यांनी पाय उतार झालंच पाहिजे.
पण मागच्या काही प्रकरणांमध्ये तुम्ही सातत्याने त्यांच्या आजी त्यांचा राजीनामा मागताय मागील काही प्रकरणामध्ये, परंतु पक्ष त्यांचा राजीनामा घेत नाहीये किंवा दादा तुम्हाला सिरियसली घेत नाहीये.
चाकणकर बाई राजीनामा द्या. ऐका, मागच्या वेळेला सुद्धा राजीनामा हा लोकांनी मागितलेला होता. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांनी सांगितलं आयोगाचं मत म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मत नाही, त्याच्यामुळे आता तो राजीनामा आमचे प्रांत अध्यक्ष सुनील तटकरे साहेब आणि माननीय अजितदादांकडे गेलेला आहे. आता त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेचा मागणीचा किती विचार करायचा ते घेतील, त्यांच्याकडे गेलेला आहे. कारण का वैष्णवी हगवणेमध्ये मयुरी हगवणेने येऊन तक्रार घेतली नाही एवढं सांगितलं होतं. आता तर आयोगाने कहरच केला. जी डॉक्टर संपदा आहे तिचंच चारित्र्य हनन केलं. आरोपीला सोडा आणि आरोपी आरोपीच्या म्हणजे मला वाटतं नातेवाईकाला सोबत घेऊन ती प्रेस केली. म्हणजे कुठ असं जर राज्य महिला आयोग असंवेदनशीलपणे काम करत असेल त्याच्यावर कुणी असू द्या, मी जरी असते आणि असंवेदनशील काम केलं असतं तर राज मी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा देणं क्रमप्राप्त आहे किंवा महाराष्ट्राच्या माता भगिनींची मागणी घेऊन पक्षाने राजीनामा मागितला पाहिजे. कारण का राज्य महिला आयोगावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पदाधिकारी असल्याने नाहक आमचा पक्ष बदनाम होतोय.
तुम्ही
आमचा पक्ष आयोगाच्या बाजूनी नाही, त्यांच्या मताशी सहमत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष डॉक्टर संपदाच्याच बाजूने राहणार आणि त्या भगिनीला न्याय आम्ही देणार.
पण तुम्ही म्हणलात की पक्षाने राजीनामा द्यायला पाहिजे, पण पक्षाकडून तुम्ही एकट्याच मागणी करताना दिसताय. अजून कोण कोण तुमच्या सोबत आहेत पक्षामध्ये?
नाही, राज्य महिला आयोगाच्या यांनी पक्षातल्या जेवढ्या सगळ्या महिला आहेत ना त्या सगळ्या मा-, सर्व मागणी करतायत, लक्षात घ्या.
पण समोर येताना कोणी दिसत नाही.
रुपाली पाटील समोर येताना म्हणजे त्यांनी ते दादांकडं, माननीय सुनील तटकरे साहेबांकडं तशी पत्र तसे त्यांचे एस एम म्हणजे दिलेली आहेत. रुपाली पाटील ठोंबरे बीडला गेल्यानंतर त्या माऊलीची, त्या वडिलांची, त्या काकाची, तुम्हाला माहिती का कोण नाही हो डॉक्टर बनवत का पुतणीला वगैरे. डॉक्टर संपदाच्या काकांनी त्यांच्या मुलालाही बनवलं आणि त्या पोरीला बनवलं. त्या पोरती पोरगी आत्ताशी कुठं घरातली करता पुरुष झाली होती, तिला धाकटी बहीण आहे, तिचं लग्न लावून दिले आणि दोन भाऊ आहे. करणार काय, खाणार काय? आणि म्हणजे या भयान परिस्थितीतनं तिला शिकवलं, डॉक्टर केली आणि ती या समाजातील विकृत पुरुषांची आहारी ठरली. मग तिला न्याय मिळणं गरजेचं नाहीये. आणि ऐका, तुम्ही फार एकतर ही मी जी काय कृत्य करतेय ना, मी जी मागणी करते ती मी कायदेशीर करते. या कायदेशीर मागणीला मला काय शिक्षा करायची ना आणि मला काय भोगायचं ना, एकदा नाही शंभर वेळा मी तयार आहे.
तुम्ही कायदेशीर मागणी हे करताय असं सांगताय, पण वारंवार तुमच्यावर पण आरोप होतो की महिला आयोगाचा अध्यक्ष तुम्हाला व्हायचंय म्हणून हे सारखे आरोप तुम्ही करता.
मी तुमच्या माध्यमातून पुन्हा सांगते, मी लोकप्रतिनिधी म्हणून मला सभागृहात जाणारी मी महिला आहे. मला महिला आयोगाचा अध्यक्ष व्हायचं नाही. मला मी प्रत्येक काय होतं, हाच प्रॉब्लेम आहे चाकणकरांचा. प्रदेशाध्यक्षाचा राजीनामा मागितला, त्या तिथेही काम त्यांचं अजिबात चांगलं नाही, महिलांना काय ते बाकीच्या गोष्टी आहेत. मग रुपाली पाटील ठोंबरेला महिला आयोगाचा सॉरी प्रदेशाध्यक्ष व्हायचं असं म्हणणार. आता आयोगाचं संपदा डॉक्टर आयोगाच्या बाबतीत राजीनामा मागितला तर रुपाली पाटील ठोंबरेला आयोग. बरं, आम्ही राजकारणात आलोय, आम्ही राजकारणात मग काम करून काम करून सिद्ध करून पद मागायला आलोय, परंतु मला ना आयोगाचा अध्यक्ष व्हायचंय ना प्रदेशाध्यक्ष व्हायचंय. मला निवडून लोकांच्या मनावर राज्य करणारी, लोकांचं काम करणारी मी आहे. मी सभागृहात जाणार आहे, परंतु म्हणून आयोगाने असा अन्याय केलेला सहन करायचा का? आणि मला सांगावं, चाकणकर बाई राजकारणात कशासाठी आल्यात? चारित्र्य हनन करायला आल्यात. या महिलेला हे पाहिजे, त्या महिलेला हे पाहिजे हे म्हणायला आल्यात. आम्ही सगळ्या म्हणजे आता इथे शिवसेनेच्या आमच्या स्वातीताई आहेत, संगीताताई आहेत, मी आहे, सोनी आहे, या महिला आहेत. या का आल्यात राजकारणामध्ये? स्वतःला सिद्ध करायला आलेल्या आहेत, सिद्ध करून पद घ्यायला आलेल्या आहेत, लोकांची कामं करायला आलेल्या आहेत. ही जर बुद्धी राज्य महिला आयोगाच्या चाकणकरांना नसेल तर मी काय करणार त्या गोष्टीला?
पण हे सातत्याने तुम्ही आरोप करतायत तरी पण त्यांचं पद जात नाही. कोणती ताकद आहे अशी की त्यांच्या मागे की त्यांचं पद तसंच कायम आहे?
आता ती कोणती ताकद आहे ही तुम्हीच शोधून काढू शकता, परंतु ती कोणती जरी ताकद असली तरी महाराष्ट्रातील माता भगिनींचा जो एल्गाराची ताकद आहे ना, ती ती आता राज्य महिला आयोगाच्याच अध्यक्ष चाकणकरबाईंना सोसवणार नाही आणि त्यांच्यामुळे नाहक पक्ष बदनाम होतोय. परंतु याचीही दखल वरिष्ठ घेतील. त्या राज्य महिला आयोग ही कुणाची मक्तेदारी नाही, ही महिलांची महिलांची न्याय देण्याची जागीर आहे, एवढंच त्यांनी डोक्यात ठेवावं. आणि त्या चुकल्या आहेत, चुकीला माफी नाही. किती वेळा चुकणार? तुम्हाला आठवतं का हगवणे प्रकरणात मयुरी हगवणेने तक्रार केली होती, त्यांनी लगेच माझा दोन हजार एकोणीसचा व्हिडिओ टाकला. हो, समोरचा जर मला घाणघाण शिव्या देऊन बोलत असेल तर मी म्हणू का बाळा नाही रे, अशा शिव्या देऊ नये, मी नाही होत तशी. त्यांनी एक शिवी दिली ना, त्याला मी दहा शिव्या दिल्या आणि देणार. माझं रक्षण मी करणार. मी आत्महत्या करून माझं चारित्र्य हनन करण्यासाठी चाकणकरांना संधी देणार नाही. मी चाकणकरांनाच संपवणार. विकृती चालणार म्हणजे चाकणकरांच्या विकृतीला संपवणार. त्या ह्या ही विकृती चालणार नाही. तुमच्या माध्यमातून माझी महिलांना विनंती आहे, मानसिक त्रास होऊ द्या, तुमचं शोषण कोण करू द्या, कृपया आत्महत्याचा विचार करू नका. समोरचा जो त्याला त्रास देतो तुम्ही तक्रार द्या. तक्रार जर तुमची नाही घेतलं तर आमच्यासारख्यांना तुम्ही कळवा, आमच्यापर्यंत ती तक्रार द्या, आपण त्या समोरच्याला आपण हाणू.
पण हा महिला आयोग आहे, तुम्ही ज्या प्रकरणांचा उल्लेख केला वैष्णवी हगवणे, या सर्व प्रकरणांमध्ये महिला आयोग कुठेतरी पुरुषांच्या बाजूने उभं राहताना पाहायला मिळालंय का?
पुरुषांच्या बाजूनी उभं राहते हे तर दिसतंय, परंतु त्यांना कायदेशीर त्यांचे संविधानिक अधिकारच कळत नाहीये की महिला आयोग कशासाठी आहे, त्या त्याच्यावर जे अध्यक्ष बसतात त्यांनी काय केलं पाहिजे. त्या अजूनही पक्षातल्या कार्यकर्ती पदाधिकारी सारख्या महिला आयोग सांभाळतायत, म्हणून आमच्या महिलांना हा त्रास सहन करावा लागतो.
प्रदेशाध्यक्ष आहेत एकीकडे त्या राष्ट्रवादीच्या, तुमच्यावरती कारवाई होऊ शकते का?
त्यांना करायचे असतील तर करू द्या. एक मा डॉक्टर संपदा भगिनीला न्याय देताना कारवाई करा, पोलिसांनी गुन्हे दाखल करा, जेलला टाका, मी जायला तयार आहे, परंतु बेकायदेशीर आणि पुन्हा एखाद्या महिलेचं चारित्र्य हनन जर राज्य महिला आयोग करणार असेल तर ते होऊन देणार नाही.
पुण्याहून सरकारनामासाठी सुदेश मिश्रा.